मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार हा प्रश्न सर्वच महिलांच्या मनामध्ये पडलेला आहे. तर याबाबतच आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. यामुळे प्रत्येक महिलेचं टेन्शन कमी होऊन तिच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तर मंडळी, तिसऱ्या हप्त्याबद्दल काय सविस्तर घोषणा आहे, सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. तर चला सविस्तर पाहू. तिसरा हप्ता कधी जमा होणार? लाडकी बहीण योजनेच्या निधीविषयी आली आहे मोठी अपडेट. काय म्हणाले देवेंद्र फडणवीस, चला जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. आज या योजनेचा तिसरा हप्ता जमा होण्याची चर्चा सुरू होत आहे. बुलढाणा येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेसाठी निधीची किती तरतूद केलेली आहे, तसेच कधीपर्यंत तरतूद करण्यात आली याची माहिती समोर आणलेली आहे. याबरोबरच तिसऱ्या हप्त्याबद्दल देखील अपडेट दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी होणार याची सध्या राज्यातील लाडक्या बहिणींमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. एकोणीस सप्टेंबर रोजी हा हप्ता जमा होईल असं सांगण्यात येत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुलढाणा येथे बोलताना याविषयी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. या योजनेसाठी निधीची कशी आणि किती तरतूद करण्यात आली याची माहिती देखील दिलेली आहे. तर तिसरा हप्ता कधी जमा होणार याचे संकेत पण दिलेले आहेत. त्यांनी ही योजना बंद करण्यासाठी विरोधक काय कारनामे करत आहेत त्याचा देखील पाढा वाचलेला आहे. किती लोकांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली आहे? तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देशातली क्रांतिकारी योजना महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेली आहे. आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी जेव्हा घोषणा केली त्यावेळी आमचे विरोधक म्हणाले ही फसवी योजना आहे, या निवडणुकीचा जुमला आहे. पण आतापर्यंत एक कोटी साठ लाख खात्यात पैसे जमा झाले आहेत. आता दोन कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे जमा होणार आहेत. याबरोबरच आता दोन कोटीच्या वर खात्यांमध्ये पुन्हा पैसे जमा होणार असं देखील देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच आता पुन्हा चाळीस लाखाहून अधिक महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत. तर अगोदर ज्या महिलांना पैसे गेले, म्हणजे तीन हजाराचा जो पहिला हप्ता गेला तो एक कोटी साठ लाख महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर आता आणखीन काही महिलांनी फॉर्म भरला आणि उरलेल्या महिला अशा सर्व मिळून दोन कोटीच्या वर संख्या झालेली आहे. या सर्वांना सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे मिळणार आहेत. सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत असं साहेबांनी सांगितलेलं आहे. तसेच ते असं देखील म्हणाले की काळजी करू नका, आम्ही मार्चपर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू. पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या मार्च दोन हजार सव्वीसपर्यंतचे पैसे ठेवू.
शेवटी बजेटमध्ये एक एक वर्षाचे पैसे ठेवता येतात, तशी तरतूद करण्यात येईल. काहीही झालं तरी पुढचे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही असं आश्वासन देखील फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे. ही योजना सुरूच राहील असा देखील त्यांनी दावा या ठिकाणी केलेला आहे. आता तर पैसे देणारच आहोत, परंतु पुढच्या वर्षी देखील तुमच्या आशीर्वादाने आमचं सरकार आलं तर दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये देखील याच्याबद्दल पैसे राखून ठेवू असं देखील फडणवीस साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच पाच वर्षापर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. म्हणजेच महिलांनी काळजी करण्याचं कारण नाही, पूर्ण पाच वर्ष आपल्याला हे पैसे मिळणार आहेत. तसेच पुढे म्हणतात, आमचे विरोधक रोज नवीन सांगतात, असं म्हणतात की निवडणुकीनंतर ही योजना बंद होणार, मग किंवा असं देखील म्हणतात की आदिवासी समाजात जाऊन सांगतात की तुमचे पैसे लाडक्या बहिणींना देऊन टाकलेले आहेत. तसेच दलित समाजात जाऊन देखील सांगतात की तुमचे पैसे देखील दिलेले आहेत. आणि शेतकऱ्यांमध्ये जे जाऊन देखील ते सांगतात की तुमचे पैसे या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेसाठी त्यांनी वाटलेले आहेत, असं म्हणून विरोधक भडकवतात. तर त्यांच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका असं फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. तसेच आम्ही आदिवासी समाजाचे पैसे केवळ आदिवासी समाजाकरता, दलित समाजाचे पैसे दलित समाजाकरता, तसेच शेतकऱ्यांचे पैसे फक्त शेतकऱ्यांकरता खर्च करू असं देखील ते म्हटलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त पैसा उभा केला आणि आमच्या लाडक्या बहिणींना पैसा देत आहोत असं हे म्हणणं चुकीचं आहे. आमच्या लाडक्या बहिणींना कुणाच्या दुसऱ्याच्या ताटातलं ओढून अधिक आणि जास्तीचं आम्ही देत नाही, म्हणूनच ही योजना आम्ही चालवतच राहणार आहोत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही ही योजना कायम चालूच ठेवणार आहोत, किमान पाच वर्षासाठी तरी, त्यामुळे कोणीही आम्हाला थांबवू शकत नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तसेच पुढील हप्त्याची माहिती देताना ते असं म्हणतात की छत्रपती संभाजीनगर अथवा इतर शहरातील कार्यक्रमात लवकरच हा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कार्यक्रम जेव्हा होईल तेव्हा त्या ठिकाणी पैसे वाटण्यात येतील असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या वक्तव्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आता लाडकी बहीण योजनेसाठी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. या ठिकाणी जर समजा संभाजीनगरमध्ये जर पैशाचं वाटप नाही झालं तर किमान दुसऱ्या कार्यक्रमात होऊ शकतं काही टेक्निकल अडचणींमुळे, परंतु सप्टेंबर महिन्यामध्येच पैसे मिळणार आहेत असं साहेबांनी सांगितलेलं आहे. तर याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत कमेंटद्वारे सांगा. तसेच आपल्या सरकारी योजनेबाबत कोणत्याही माहितीसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.